तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमार्फत आपण वन्यजीव जनजागृती का घेत असतो, म्हणजे सांगायचं काम असतं. साप आणि बाकी इतर जे वन्य प्राणी असतात ते अटकेले असले किंवा ते कुठं अडचणीत घराच्या ठिकाणी किंवा गोट्यात म्हणा किंवा कांद्याच्या चाळीत म्हणा, कुठं शेतीमध्ये जिथं त्यांचा अडथळा तिथं मानवाला होतो तिथं त्याला आपण व्यवस्थित पकडून त्याला नॅचरल एरियामध्ये सोडत असतो. तसेच आपले मित्र आहे चांदे कासरे इथले दाऊदचे बाबासाहेब गुरसाळे यांनी आपल्याला फोन केला. हे रोहित गुरसाळ ना त्यांचेच बंधू भाऊ यांनी फोन केला. आणि तसंच कोपरगाववरून पण कॉल आलेला, संजू भाऊ ठोळे मित्र आहे, तर त्यांनी फोन केला तर काय यांच्या वस्तीवर टाकीमध्ये साप पडलेला आहे म्हणे. मोटर चालू करताना म्हणजे पाईपामध्ये बसेल होता, एक काळा पाईप आहे, तर त्यांनी मोटर वगैरे चालू केली, ती पाईपाची टाक्या भरायचं काम चालू होतं. तर टाक्या त्याच्यात जसं पाणी चालू केलं त्या पाईपामध्ये रात्रीच्या वेळेस येऊन साप बसेल असन, तर पाईपातून डायरेक्ट भस्कन डायरेक्ट दिशी पाणी जसं आलं त्या पाईप पाण्याद्वारे साप डायरेक्ट टाकीत येऊन बसला. तुम्ही बघू शकतात भारतामधला असा विषारी वर्गातला नाग जातीला साप, याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा तसं मराठीमध्ये नाग या नावाने ओळखले जातात. आणि थोडक्यात एक शेतकरी कुटुंबाचं एक दुर्घटना पण टळली. नसतं लक्षात अचानक जर पाईपाला हातबीत लावला असतं तर सर्पदंश पण झाला असतात. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल योग्य ती माहिती देत असतो, प्रत्येकाला काळजी घ्यायचं पण आवाहन करत असतो, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर आपण त्या नाग जातीच्या सापाला आपण सुखरूपरीतीने बाहेर काढू टाकीतून आणि त्याच्या नॅचरल एरियामध्ये आपण सोडून देऊ. बघू शकतात पाण्याच्या टाकीमध्ये अवतीभोवती सगळं शेतीचा भाग आहे. आणि भाऊ मित्रांनो तुम्ही नाग बघू शकतात, काढलेला आहे आपण टाकीतून त्याला बाहेर काढलेला आहे.
शिव अमृत की पावन धारा, तू देती हर कष्ट हमारा. शिव का
व्हिडिओ चालू आहे ना?
हां, व्हिडिओ चालू आहे. आता बोल.
मित्रांनो पहा, व्यवस्थितपणे आपण त्या नागजातीच्या सापाला टाकीमधून काढलेले आहे. एकमेव सापांमधला एकच साप असा आहे का तोच पाना काढू शकतो, बाकी इतर कोणते साप काढत नाही.
नाग एकदम बिग साईज आहे, साईज चांगली त्याची, याच्यापेक्षा पण मोठ्या आढळतात. तर रात्रीच्या वेळेस तो पाईपामध्ये जाऊन बसलेला असन, पण थोडक्यात लक्षात आल्यामुळे पाईप जर का पाईपाच्या पुढल्या तोंडाला पण धरला असतं तर एखादी दुर्घटना घडली असती. पण आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापांबद्दल जनजागृतीचं सांगत असतो, जिथं जाऊ तिथं आपण सापाबद्दल माहिती देत असतो. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये साप गरमीसाठी आपल्या घराच्या आजूबाजूला विटाचा ढिगार, दगडाचा ढिगार, सरपान, कांद्याची चाळी म्हणा, शेड म्हणा, घराचा परिसर म्हणा, हे स्वच्छ ठेवत जा, जेणेकरून हे सरपटणारे प्राणी आपल्या घराच्या अवतीभोवती येणार नाही. साप दूध पित नाही, साप मांसाहारी. सापाचे शिकार उंदीर, बेडूक, सरडे, नाग दुसऱ्या साप भेटले तर दुसऱ्या सापांना पण नाग जेव्हा काय काय भेटलं नाही खायला तर दुसऱ्या सापांना पण तो गिळत असतो. ठीक आहे.
बरं नाही का? कोणत्या याचा आहे हा?
स्पेक्टिकल कोबरा आपल्याकडं नाग तसं स्पेक्टिकल गव्हाळ्या नाग या नावाने पण ओळखले जातो. हा की गव्हाच्या रंगासारखी त्याची टिपके असतात. हे गव्हाळ्या का बरं म्हणलं जातो?
हं.
या अंगावरलं मार्क नाही का, हे आता एक गव्हाची टिपके कलर सुखरूपरित्याने आपण पकडलेला आहे.
हां हां. कलर आहे.
शेतकरी कुटुंबाची पण भयभीत आता दूर झालेली आहे. चिकट टेप लाग ना,
चिकट टेप. झाकण ना थोडं हे आहे की नाही?
नाही बदली. तर मित्रांनो आपण बघू शकतात नागाला व्यवस्थित पकडलेलं आहे. शेतकरी सर्व कुटुंबाची आपण भयभीत दूर केलेली आहे. आणि परिसरामध्ये कुठं पण जाऊ आपण तर सापाबद्दल योग्य ती माहिती देऊन माहिती देत असतो. आता प्रत्येकाने काळजी घ्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये. ठीक आहे. असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला संपर्क करा.